राम राम शेतकरी मित्रांनो, आज बाहेर राज्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये सुधारणा दिसून आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत चेन्नई, बेंगलोर व हैदराबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे, बाजारभावामध्ये काय बदल झालेले आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूया चेन्नई येथून. चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर हैदराबाद येथे आज चाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मुकल साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल तेहतीस हजार नऊशे बेचाळीस गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील एक दोन लॉट दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे मीडियम कांद्याच्या भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.